मराठा आरक्षणासंदर्भातला एक मागासवर्गीय आयोग लवकरच अहवाल देणार आहे. सरकारची मागासवर्गीय आयोगाला विनंती आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतो, आरक्षण टिकवण्यासाठी कायदेशीर पूर्तता होणारे मुख्यमंत्री Devendra Fadanvis ही ग्वाही दिलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राज्यात घडलेल्या घटनांनी मुख्यमंत्री व्यथित झालेले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात मागासवर्गीय आयोग लवकरच अहवाल देणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी व्यक्त केला आहे.
आनंद वाटतो की सातत्याने 2 वर्ष त्याचा पाठपुरावा करून याच्या सगळ्या परवानग्या एकूण एक या सरकारच्या कालावधीमध्ये आम्ही मिळवल्या. त्याचं टेंडर केलं, त्याचं काम आता सुरू करतो आहोत. पण कधी कधी मला आश्चर्य वाटतं की आपण आपल्या छत्रपतींच्या स्मारकाबद्दल देखील कशा प्रकारचे विवाद उभे करतो. आज जे स्मारक आपण तयार करतो हे जगातलं सगळ्यात उंच स्मारक असणार आहे. आजपर्यंतच्या स्मारकातलं सगळ्यात उंच स्मारक हे आपण अरबी समुद्रात तयार करतोय. या महाराष्ट्रातला पहिला विधानसभेतला कायदा मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर कोणी केला असेल तर तो आमच्या सरकारनं केला. आम्ही देखील राज्य मागासवर्ग आयोगाला ही विनंती केली की आयोगानं लवकरात लवकर आपला अहवाल दिला पाहिजे. त्यांनी देखील त्याचं गांभीर्य समजून घेतलं आणि हा अहवाल आल्यानंतर आपल्याला विधानसभेचं अधिवेशन बोलवून आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो निश्चितपणे निकाली काढता येईल. आणि मला विश्वास आहे की मराठा समाजाला आरक्षण जर कोणी देईल तर हेच सरकार त्या ठिकाणी देईल, कारण आम्ही प्रामाणिकपणे त्याकरता काम करतो.